मोडनिंब येथे उदयकीर्ती अर्बन बँक 2025च्या दिनदर्शिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न. उदयकीर्ती Urban Cooperative Credit Society Limited बँकेने आजपर्यंत 3 कोटीच्या ठेवी क्रॉस केल्या असून कर्ज वाटप 2 कोटी 9 लाख रुपये इतकी वितरित झालेली आहे. छोट्या छोट्या उद्योगांना कर्ज देणे व त्यांना मदत करणे, उभारी देणे हा बँकेचा मुख्य हेतू आहे. तसेच बँकेची दैनंदिन पिग्मी 1,20,000च्या दरम्यान जमा होत असून बँकेचे कर्मचारी, स्टाफ अतिशय मनमिळाऊ आहे. बँक कर्ज वितरण करताना कर्जदारांनी सर्व कागदपत्रे त्वरित पूर्ण केल्यास 24 तासाच्या आत कर्ज देण्यात येते. तर बँकेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी सभासदांची इच्छा व्यक्त केली गेली असता बँकेची शाखा वाढ करून अजून बँकेचा विस्तार व्हावा यासाठी मेन बँकेला जवळ असणारी शाखा लवूळ या ठिकाणी ओपन करीत असून सभासदांना माझ्याकडून सदिच्छा असे प्रतिपादन उदयकीर्ती अर्बन मल्टीस्टेट बँकेचे चेअरमन उदय माने यांनी केलं आहे. मोडनिंब, तालुका माढा येथे उदयकीर्ती अर्बन बँकेत 2025च्या दिनदर्शिकेचा लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी ती बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशा कोल्हे या होत्या. तर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन संस्थेचे चेअरमन आदरणीय उदयदादा माने यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना शाखा प्रमुख काळे म्हणाले की बँकेने 3 कोटीपेक्षा अधिकच्या ठेवी या बँकेने अतिशय अल्प कालावधीत गोळा केल्या. कर्ज वाटप 2 कोटी 9 लाख रुपये झाले. तसेच या बँकेच्या ठेवीला सर्वाधिक 12% व्याजदर दिले जात असून सर्व ग्राहकांना आदरयुक्त सेवा दिली जात आहे. यावेळी शिवसेना माढा तालुका प्रमुख वैभवांना मोरे, समाधान दास, गणेश इंगळे, विष्णू भालेराव, गणेश नलवडे, राहुल सावंत, संजय सुर्वे, सूर्यकांत कांबळे, नागनाथ माळी, बँकेचे शाखा प्रमुख साईप्रसाद काळे, संतोष कोळेकर, अनिल वागज, भक्ती पवार, उज्ज्वल माने, प्रसाद भनगे व इतर मान्यवर, गावातील ग्रामस्थ तसेच व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.